मंडळी नमस्कार. तर आज पुन्हा एकदा चिकनची रेसिपी बघणार आहोत आपण, पण ही आजची जी रेसिपी आहे ती एकदम वेगळी आहे. तर आज आपण चंपारण चिकनची रेसिपी बनवत आहोत. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे दोन किलो चिकन आणि याच्यात टाकण्यासाठी आपल्याला मी हे अख्खे लसूण घेतलेले आहेत सहा, सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं त्याला चीर देऊन घेतलेली आहे मधोमध, दोन इंच आलं घेतलेलं आहे, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि हे मी पाच मोठे कांदे घेतलेले आहेत. त्यांना बारीक चिरून घ्यायचे आहे आपल्याला. टोमॅटो पण बारीक चिरून घालायचा आहे याच्यामध्ये. आणि खडे मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे सहा ते सात तेजपत्ता, मोठे दालचिनीचे तुकडे चार पाच, मोठी वेलची मसाला वेलची घेतलेली आहे चार, सात आठ लवंगा आणि हे स्टार फुल फुल घेतलेला आहे मी तीन ते चार, एक चमचा जिरा घेतलेला आहे, थोडीशी कसुरी मेथी, एक वाटी दही, एक जायफळ थोडंसंच आपल्याला किसून घालायचं आहे, चार पळी ते तेल घेतलेला आहे मी मोठे चमचे, गरम मसाला घेतलेला आहे मी, लाल तिखट घेतलेला आहे, आगरी कोळी मसाला दोन दोन चमचे घेतलेला आहे, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, एक चमचा हळद घेतलेला आहे, काळा मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि धनाजिरा पावडर दोन चमचे घेतलेले आहे. आपल्याला हे चंपारण चिकन जे आहे ते हंडीमध्ये बनवायचं आहे. तर आपल्याकडे मातीची हंडी नाहीये, मातीच्या हंडीत बनवलं जातं. आपल्याकडे ॲल्युमिनियमची आहे तर आपण याच्यामध्येच बनवणार आहोत. आणि हा मैदा घेतलेला आहे आपल्याला, हा मळून याच्याने आपल्याला ही हंडी सील करून घ्यायची आहे. तर आता मी कांदे टोमॅटो सगळे चिरून घेते बारीक बारीक, पातळ असे स्लाइसमध्ये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक पण चिरून घेऊ शकता. मी पातळ असे बारीक स्लाइस असे चिरून घेत आहे. अतिशय टेस्टी लागतं हे. याच्यामध्ये आणि राई तेल पण घालतात, आपल्याकडे नव्हतं, आपण आपलं जे घरामध्ये यूज केलं जातं सनफ्लॉवर ऑइल तेच मी घालत आहे. हे बिहारी स्टाईल असल्यामुळे याच्यामध्ये राई तेलच घालतात, आपण सनफ्लॉवर ऑइलमध्ये बनवत आहोत. आणि बघा आपली हंडी पण ॲल्युमिनियमची आहे, मातीची असल्यास याची चव अजून खूप छान लागते, पण काही हरकत नाही, आपण या हंडीमध्ये पण छान लागते. हिला पूर्ण सील पॅक करून दम द्यावा लागतो आणि त्याच्यानेच हिची टेस्ट होते. पाण्याचा वापर अगदी थोडासाच याच्यामध्ये करायला लागतो. आणि हे बघा आलं लसूण मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. आणि आपण आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला सगळं चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर चिकन घेते, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे मीठ घालून घ्यायचं आहे.
तर मीठ व्यवस्थित चोळून घेते. त्यानंतर सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत, तिखट, हळद, गरम मसाला, काळी मिरी पावडर वगैरे सगळं याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट, मिक्सरमध्ये केली आपण ती. आता आपण दही घालून घेऊया. आपल्याला सगळं व्यवस्थित हे सगळं असंच मिक्स करायचं आहे. कुठल्याही प्रकारची आपल्याला फोडणी करायची नाही किंवा काही नाही. हे डायरेक्ट म्हणजे बनवायला खूप सोपं आहे. आणि आता हे कसुरी मेथी, जिरा, खडे मसाले जे आपले घेतलेले आहेत सगळे घालून घेत आहोत. आणि हे पण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे याच्यामध्ये. फक्त याला सुरुवातीलाच म्हणजे व्यवस्थित असं हे मिक्सिंगचंच काम असतं. एकदा व्यवस्थित सगळं हे एकजीव करून घेतलं आपण, मिक्स करून घेतलं की मग आपली भाजी आरामात होऊ द्यायची आहे. कांदा टोमॅटो पण घालून घेतलेला आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर होती ती याच्यामध्ये घालायची आहे. आणि आपल्याला नंतर पण भाजी झाल्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर लागणार आहे. मी अख्खा लसूण पण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. याप्रमाणे व्यवस्थित असं सगळं असं व्यवस्थित मिक्स केलं की मग आपल्याला शेवटी याच्यात तेल घालायचं आहे आणि जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे. थोडासाच जायफळ आपल्याला लागणार आहे, पण माझ्याकडे पावडर नसल्यामुळे अख्खा जायफळ होता तर तोही किसून घातला तरी चालतो. तर मी हे व्यवस्थित मिक्स करून आणि शेवटी मग जायफळ याच्यामध्ये किसून घालणार आहे. थोडासा नॉर्मल एकदम आपल्याला जायफळ पण म्हणजे जास्त कसा घालायचा नसतो जायफळ पण, तर थोडासा चवीपुरताच आपण नॉर्मल एक चुटकी असं म्हणू शकता तेवढाच आपल्याला घालायचा आहे. तर हा मी एवढाच घालून घेतलेला आहे. हा बघा, बघा किती सुंदर असं मिक्स झालेलं आहे आपलं सगळं. आणि हा मैदा पण मी मळून घेतलेला आहे, जो आपल्याला वरती सील करायचा आहे या हंडीला. तर आता आपण हे सगळं मिश्रण आहे ते हंडीमध्ये ओतून घेऊया. आपण जे चिकनचं मिक्सचर केलं ते सगळं हंडीमध्ये. आणि ह्या टोपल्यामध्ये आपण अर्धा ग्लास, अर्धा ग्लासपेक्षा पण कमी पाणी टाकलेलं आहे. आणि हे टोपलं आपण पूर्ण व्यवस्थित धुवून आणि ते पाणी आपण याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यात आपण चिकन मॅरिनेट केलं होतं ना, तेच टोपलं आहे ते. आणि आता आपण या मैद्याने याला सील पॅक करायचं आहे. व्यवस्थित असं सील पॅक करून घ्यायचं, कुठूनही हवा निघता कामा नये, कारण की हे असंच दममध्ये शिजणार आहे. आपल्याला याच्यामध्ये जास्त पाण्याचाही वापर करायचा नाहीये. आणि बघा ही प्लेट व्यवस्थित मी दाबून घेते आणि तिला पण हे मैदा जो आहे तो आपण तिला पण म्हणजे त्याच्याने हे पॅक करून घेऊया आपण, म्हणजे जेणेकरून कुठूनच हवा बाहेर येणार नाही आणि आपलं चिकन आहे ते व्यवस्थित मऊ असं शिजेल.
तर एकदम बारीक गॅसवरती आपल्याला आता ही हंडी ठेवून द्यायची आहे चाळीस मिनिटासाठी, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी, म्हणजे पाऊण तास धरून चला. पाऊण तास आपल्याला ही ठेवायची आहे. पाऊण तासात आपलं चिकन रेडी होतं. तर आता आपण बघूया पाऊण तासानंतर. बघा आता पाऊण तास झालेला आहे आणि प्लेट थोडीशी वरती आलेली आहे, कारण की वाफ कोंडली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्लेट जरा वरती आलेली आहे. तर आता आपण बघून घेऊया. सुरुवातीला मी थोडंसं एका साईडने जरा वाफ काढून घेतली आणि हे बघा अजून पण ते मध्ये उकळतच आहे. तर मी सगळं काढून घेते आणि बघा किती सुंदर असं आपलं चिकन झालेलं आहे. एकदम छान असं तर्रीदार चिकन झालेलं आहे आणि या लसणामध्ये पण पूर्ण चिकनचा असा फ्लेवर जातो ना, तर ते खायला खूप टेस्टी लागतं, अतिशय म्हणजे अतिशय टेस्टी लागतं. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व करून दाखवते मी तुम्हाला. आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा किती छान असं तर्रीदार आपलं चिकन रेडी झालेलं आहे आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा हे चंपारण चिकन. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. म्हणजे मग अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. बघा किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान लागतं पण. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ.